हे हाय हॅलो नमस्कार, Shri Swami Samarth. Welcome to my channel Priya Ohol. सगळ्यांचं स्वागत आहे बरं का माझ्या चॅनलमध्ये. चला आज मला असं वाटलं की आपण थोड्याशा यूट्यूबवर गप्पा माराव्या, कारण का माहिती आहे का, बरेच दिवस झालं की मी कुणाशी बोललेच नव्हते. कारण मला म्हणजे काही काय झालं होतं काय माहिती, पण मला व्हिडिओ बनवायचं मनच होत नव्हतं. पण अजून एकदा नव्यानं सुरुवात करूया म्हटलं, जाऊ द्या तिकडे. या बारीनं आता सगळं पूर्ण व्हिडिओ बनवणारच आहे मी आणि कुठेही न थांबता ते कंटिन्यू चालू ठेवणार आहे.
ओ ताई,
तर मग चला मारूया गप्पा.
मी फ्रेश झाली, मी फ्रेश झाली.
खरं सांगायचं म्हणलं ना तर आयुष्य आयुष्यामध्ये काय महत्त्वाचं असेल ना तर तो आपला जोडीदार असतो बरं का.
झोप.
तर मुलींनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आयुष्यामध्ये तुम्हाला तुमचा लाईफ पार्टनर जर निवडायचा असेल तर तो पार्टनर म्हणून निवडू नका. तो तुमचा चांगला मित्र, चांगला सोबती, तो तुम्हाला कधीही त्रास देणार नाही अशा प्रकारचा निवडा. त्याचा पैसा पाणी स्टेटस काही मॅटर करत नाही, त्याची प्रॉपर्टी काही मॅटर करत नाही. तो झोपडीत असू द्या, राहत असू द्या, पण तुमच्यावर प्रेम करणारा असू द्या, तुम्हाला एकटीला कधीही कुठेही न सोडणारा असू द्या, चालेल. कारण का माहिती आहे का, या जगामध्ये नाही, जगामध्ये बाहेरची लोकं चांगली मिळतील तुम्हाला, पण आपलीच आपली लोकं आपल्याशी वाईट आणि गद्दार होतात. माहिती आहे का तुम्हाला? मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. नवीन नवीन लग्न झाल्यानंतरनं ज्या काही त्रास आणि ज्या काही गोष्टी मी सहन केलेल्या आहेत त्या तुम्हाला होऊ नये म्हणून मी ह्या गोष्टी तुम्हाला बोलत आहे. त्यामुळं पार्टनर निवडताना एकदम लॉयल आणि तुमच्याशी प्रेम करणारा, तुमच्या अडचणीत आणि तुमच्या वाईट प्रसंगात तुमची साथ देणारा निवडा. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं, गप्पा मारायच्या म्हणलं की चहा तर लागतोच. त्या अगोदर आपण मस्तपैकी देवाला नमस्कार करूया, देवाकडे प्रार्थना करूया की सगळ्यांना चांगली बुद्धी दे आणि आयुष्यामध्ये चांगली भरभराटी होऊ दे आणि प्रत्येक मुलीला तिच्या घरी जशी वागणूक मिळते तशी लोकं तिला लग्नानंतरही मिळू दे. पहिली गोष्ट ही महत्त्वाची आहे. काय माहिती काही लोकांना असं वाटतं की हा सासूचा, सुनेचा आणि फॅमिलीचा विषय काय महत्त्वाचा नाही, पण नाही, तसं नाही. हे खूप महत्त्वाचा विषय आहे की जेणेकरून काही मुली ज्या आत्महत्या करतात किंवा विनाकारण त्रास सहन करत राहतात आणि शेवटपर्यंत ते नातं उगाच रखडत रखडत शेवटपर्यंत नेतात. स्वतःची लाईफस्टाईल विसरून जातात, स्वतः काय आहेत या विसरून जातात. त्यामुळे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. चहा बनवते मस्तपैकी, आता तुम्ही या चहा प्यायला. ठीक आहे, जाऊ द्या, आपल्या गप्पा कं कंटिन्यू चालू ठेवूया. तर स्वतःची इमेज तुम्ही अजिबात दुसऱ्यासाठी व्यस्त घालवू नका, कारण जीवन हे एकदाच असतं, नंतर नंतर नसतं. त्यामुळे आपलं आयुष्य, आपली लाईफ आपण आपल्यासाठी पण जगलं पाहिजे. त्यामुळे लाईफ पार्टनर तर तुम्ही चांगला मिळवाच, पण जर त्यानं काही केलं तर त्याला तिथेच त्याची जागा दाखवून द्या. खरंच सांगायला लागले, कारण मुलीचं नांदणं हे ते पूर्णपणे त्याच्या नवऱ्यावरती डिपेंड असतं. त्यानं जर तिची साथ सोडली ना तर आयुष्याची वाट आणि आयुष्याची राख रांगोळी होऊनच जाते. त्यामुळे पार्टनर हा आपला चांगलाच असला पाहिजे. सासरचे लोक कसेही असू द्या मग, पण आपला जीवनसाथी, आपला जे जोडीदार जर आपल्या बरोबर असेल ना तर आपल्याला कोणीही त्रास देऊ शकत नाही. मी स्वतः अनुभव घेतला या गोष्टीचा, कारण आज मी जे काय आहे ते माझ्या नवऱ्यामुळेच आहे. कारण त्यांनी जर मला माझी साथ दिली नसती अशा अडचणीच्या काळामध्ये तर आज माझाही संसार पूर्णपणे संपला असता. आणि मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते की त्यांनी सत्याच्या बाजूने उभे राहिले आणि माझ्याबरोबर खंबीरपणे उभे राहिल्यामुळे मला कुणाची ताकद झाली नाही की मला वाईट गोष्टी बोलतायत बरं का, पण माझ्या नवऱ्याची साथ असल्यामुळं मला कुणीही त्रास देण्याचा प्रयत्न जास्त केला नाही आत्ता तरी. जसं आम्ही दोघे एकत्र इकडे राहायला आलो आहे पुण्याच्या साईडला, पुण्याकडे, त्यामुळे आपला नवरा हा आपलं सगळं काही असतो हे विसरू नका. आणि वाईट लोकांचं व्हिडिओ तर मी बनवणारच आहे. So okay, bye. चॅनलला सबस्क्राईब करा.
A boy, B O.